या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा मंडळी, प्रत्येक व्यक्तीला वाटतं की मी खूप कष्ट करतो, माझ्याकडं खूप पैसा यावा, जो पैसा येतो तो टिकावा, माझ्या घरात धनधान्य आरोग्य चांगलं राहावं, यासाठी प्रत्येक जण काही ना काही उपाय करत असतात. अहो मंडळी, तुम्ही जर येत्या सोमवारी आली आहे कोजागिरी पौर्णिमा, या कोजागिरी पौर्णिमेला अतिशय साधे आणि सोपे उपाय केले तर निश्चित तुमच्या घरामध्ये महालक्ष्मी अखंड वास करणार आहे. तुमच्या घरात धन धान्य ऐश्वर्य संपत्ती अखंड राहणार आहे. तुमच्या घरात जर पैसा टिकत नसेल त्यासाठी सुद्धा मी तुम्हाला अतिशय साधे आणि सोपे उपाय सांगणार आहे. उपाय कसे करायचे ते जाणून घेऊ, पण त्यापूर्वी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, हा व्हिडिओ मित्र मैत्रीण नातेवाईक यांच्यापर्यंत नक्की पाठवा. बघा मंडळी, प्रत्येक व्यक्ती कष्ट करत असतो, त्याला वाटतं की आपण जे कष्ट करतो त्यामुळे आपल्या घरातील सर्व सुख सुविधा आपल्या घरात याव्या, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीने अखंड वास करावा, आपण जे पैसा कमवतो त्या पैशामध्ये भरभराट व्हावी, यासोबत आमच्या घरामध्ये सुख शांती ऐश्वर्य नांदावं. पण आपण एवढा पैसा कमवतो पण काही सेवा करतो का? तर आपलं आद्य कर्तव्य आहे आपल्या कुलदेवतेची सेवा करणं. यासोबत घरात सुख शांती समृद्धी यावी यासाठी घरातील चिडचिड वादविवाद कटकट दूर व्हावी यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहे. मग कोजागिरी पौर्णिमा ही विशेष पौर्णिमा आहे. वर्षातून जेवढ्या पौर्णिमा येतात त्या सर्वांच्या पटीमध्ये जी कोजागिरी पौर्णिमा आहे ही सर्वात मोठी आहे, कारण या दिवशी सोळा टक्क्यांनी जो चंद्र आहे तो पूर्ण वाढलेला असतो. मग या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवर येत असते. माता लक्ष्मी, भगवान विष्णू, इंद्रदेव, त्यासोबत कुबेरदेव. ज्या घरामध्ये घर अगदी स्वच्छ सुंदर आहे, ज्या घरात जागरण होत आहे त्याच घरामध्ये माता लक्ष्मी, भगवान विष्णू, त्यासोबत कुबेरदेव आणि भगवान इंद्रदेव असतात. मग त्यासाठी त्यांनी आपल्या घरात अखंड राहावं, आपल्या घरात अखंड वास करावा, यासाठी तुम्हाला शक्य झाल्यास रात्री बारा ते एक बारा एकोणचाळीस पर्यंत सेवा करायची आहे. कशी करायची आपल्या चॅनलला व्हिडिओ आलेला आहे, तो तुम्ही जाऊन बघू शकता. मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती लिंक देणार आहे. यासोबत आपल्याला सेवा काय करायच्या, आपल्याकडे माता भग माता माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा फोटो असेल तो फोटो स्वच्छ पुसायचा आहे, चौरंगावर तो फोटो मांडायचा आहे. त्यानंतर आपल्या दीप लावायचा आहे. त्यानंतर त्यांना गंध अक्षदा फुल अर्पण करायचे आहे. शक्य झाल्यास पिवळ्या रंगाची फुलं, पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करायची आहे. त्यानंतर आपल्याला विधिवत पूजन करायचं आहे. यासोबत तुम्हाला न चुकता तिथेच बसून बसून आसन घ्यायचं आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा जप करायचा आहे. असं केल्याने भगवान विष्णू आपल्यावर खुश होतात आणि भगवान विष्णू जर आपल्या घरात आले तर माता लक्ष्मी सुद्धा आपल्या घरामध्ये अखंड वास करत असते. असंच आपले एखादे काम आहे ते सतत बिघडत आहे, त्या कामामध्ये तुम्हाला जे बढती आहे ती होत नाही किंवा एखादं अडकलेलं काम आहे ते पूर्ण होतच नाही. तर मंडळी, उद्या तुम्हाला न चुकता जेव्हा तुम्ही आंघोळ करणार आहात त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद आणि थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि एक छोटा कापराचा तुकडा टाकायचा आहे. असं केल्याने आपल्याला एखादं अडलेलं काम असेल ते पूर्ण होत नाही किंवा होता होता राहून जातं, तर ते सुद्धा काम तुमचं लवकरात लवकर मार्गी लागणार आहे. कारण हळद माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, भगवान विष्णूंना प्रिय आहे आणि पौर्णिमा ही माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना समर्पित असते. मग या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर निश्चित तुमच्या जीवनामध्ये जे अडकलेले काम आहे ते पूर्ण होणार आहे आणि लवकरात लवकर ते काम मार्गी लागणार आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही, येत नाही, आम्ही व्यवसाय करतो किंवा जो पैसा आहे तो टिकवतो पण तरी देखील आमच्या घरात तो पैसा आहे तो येत नाही किंवा माता लक्ष्मी आमच्या घरात आकर्षित होत नाही, तर यासाठी तुमच्याकडे जर पाच किंवा सात पिवळ्या कवड्या असतील तर उद्या पिव कवड्यांना स्नान घालायचं आहे. त्यानंतर तुम्हाला त्या कवड्या पुसून घ्यायच्या आहे. एक स्टीलची पितळाची प्लेट घ्यायची आहे, ताम जे तांबण आहे ते पण चालेल, त्यात थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. त्यानंतर त्या कवड्या त्यावर मांडायच्या आहे. त्यानंतर कवड्यांना आपल्याला थोडंसं अत्तर लावायचं आहे, कारण माता लक्ष्मीला सुवासिक वस्तू अतिशय प्रिय असतात. तुमच्या घरात जेवढा धूप, चांगले जे दिवे प्रज्वलित करणार आहात त्याने माता लक्ष्मी तुमच्या घरात आकर्षित होणार आहे. मग त्यानंतर तिला आपल्याला कवड्यांना लाल रंगाचं जे गंध आहे तो लावायचा आहे. त्यानंतर त्यांना फुल अर्पण करायचं आहे, धूप दीप दाखवायचा आहे, नैवेद्य म्हणून तुम्ही दूध साखर दाखवू शकतात आणि त्यानंतर त्यांना आपल्याला नमस्कार करायचा आहे. जेवढ जेव्हा आपण कवड्याची पूजा करणार आहात तेव्हा तुम्ही महालक्ष्मीचा जोही मंत्र येतो, देवीचा जो मंत्र येतो तो मंत्र म्हणायचा आहे. आणि परत आपल्याला तिथे जी कवड्याची आपण जी पूजा केली ती देवघरामध्ये किंवा आपण एखाद्या चौरंगावर पाटावर मांडू शकतो. असं केल्याने सुद्धा आपल्या घरात सुख शांती समृद्धी अखंड नांदत असते आणि आपल्याकडे माता लक्ष्मी आकर्षित होत असते. यासोबत आम्ही खूप पैसा कमवतो पण तरी देखील आमच्या घरात पैसा टिकत नाही, जसा पैसा येतो तसा अगदी पाण्यासारखा निघून जातो. अशी जर तुमची समस्या असेल तर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल अतिशय उत्तम. पण मी खरंच सांगते, अगदी हात जोडून सांगते, तुमच्याकडे खूप अफाट पैसा आहे पण पैसा टिकत नाही. अशा जर गोष्टी तुमच्यासोबत घडत असतील तर तुम्ही या पौर्णिमेला न चुकता अगदी स्वामी समर्थ तुमच्या आजूबाजूला जिथे केंद्र असेल किंवा जिथे तुम्हाला पूजेचे साहित्य भेटते तिथे सुद्धा तुम्हाला श्रीयंत्र मिळून जाईल. तुम्ही पंचधातूचं श्रीयंत्र आणा आणि त्यानंतर अभिषेक करून त्या श्रीयंत्रावर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. आपण जर पौर्णिमेला मंगळवारी, शुक्रवारी, अमावस्येला जर कुंकुमार्चन आपल्या घरात केलं म्हणजे माता लक्ष्मीला जर कुंकवाचा अभिषेक केला तर त्याने आपल्या ज्या कुंकवा आपण जेव्हा कुंकवाचा अभिषेक करतो, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असा अभिषेक करतो, त्यावेळी जी माता लक्ष्मीला आपण अभिषेक करताना ज्या सात्विक लहरी जागृत होतात त्या पूर्ण आपल्या घरात जातात. आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि आपल्या सुद्धा सकारात्मक ऊर्जा येत असते आणि त्यांनी आपल्या घरात सुख शांती समृद्धी नांदत असते. मग यामुळे आपल्या घरात पैसा टिकतच नसेल तर तुम्हाला या उद्या कोजागिरी पौर्णिमेला श्रीयंत्र आणायचं आहे. आता श्रीयंत्र आणू शकत नाही, जवळ नाही, जाऊ शकत नाही, लगेच ऍडजस्ट होणार नाही, तर अगदी तुम्ही एक रुपयाचं नाणं घ्या, शक्य नाही झाल्यास तुम्ही अगदी सुपारी घेऊ शकतात आणि सुपारीवर देखील तुम्ही एकशे आठ वेळा ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे असं सुपारीच्या पायथ्यापासून तिच्या मस्तकापर्यंत आपल्याला कुंकू आणि तीन जे दोन बोटं आहे त्या बोटाने आपल्याला अभिषेक करायचा आहे. असं केल्याने सुद्धा आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करते आणि आपल्याला पैशाची चुकूनही कमतरता भासत नाही. आता यासोबत आमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा खूप आहे, घरात सतत कटकट आहेत, भांडणं आहेत, कुणाचं कुणाशी जमत नाही, तर तुमच्या मुख्य दरवाजाला उंबरठा नसेल तर लवकरात लवकर उंबरठा बसवून घ्या. आपल्या घरात आलेली लक्ष्मी सुद्धा उंबरठा नसेल तर निघून जाते. करणी बाधा आपल्या घरात शक्यतो शंभर टक्के होते, वाईट शक्तीचा वावर आपल्या घरात शंभर टक्के होतो. मग त्यासाठी ते होऊ नये नये म्हणून पूर्वीच्या काळामध्ये प्रत्येक घरांच्या मुख्य दरवाजाला उंबरठा राहत होता. पण आजकालच्या या आपण जे फ्लॅट सिस्टीममध्ये राहतो किंवा रो हाऊसमध्ये राहतो तर अगदी उंबरठा या घराला नसतातच. पण शक्य झाल्यास तुम्हाला या तुमच्या उंबर तुमच्या दाराला उंबरठा लावायचा आहे. आता उंबरठा लावणं उद्या शक्य नाही, तर जरी दाराची जी मेन छोटी फरशी आहे त्या फरशीला तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे, सुंदर पावलं काढायची आहे, त्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याचं तुम्हाला विधिवत पूजन करायचं आहे, धूप दीप दाखवायचं आहे, अगरबत्ती लावायची आहे, फुलं अर्पण करायची आहे, लक्ष्मीची पावलं काढायची आहे. याने सुद्धा माता लक्ष्मी आपल्या घरात आकर्षित होते. जी बाहेरची निगेटिव्ह एनर्जी आहे ती घरात येत नाही आणि घरातली निगेटिव्ह एनर्जी बाहेर जाते, म्हणजे घरातली अलक्ष्मी निघून जाते आणि बाहेरची लक्ष्मी आपल्या घरात अखंड वास करते. मग त्यामुळे तुम्हाला हा उपाय सुद्धा करायचा आहे. धनधान्याची आमच्या घरामध्ये खूप कमतरता आहे, आमच्या घरात धनधान्य राहतच नाही, तर यासाठी तुम्हाला उद्या घरामध्ये मंगल मंगल कलश स्थापन करायचा आहे. आता मंगल कलश कसा स्थापन करायचा, तर तुम्हाला एक तांब्याचा लोटा घ्यायचा आहे, त्यानंतर तो लोटा स्वच्छ घासून घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध जल अर्पण शुद्ध जल टाकायचं आहे. त्यानंतर शक्य झाल्यास खाली एक प्लेट घ्यायची आहे, त्यावर तांदूळ ठेवायचे आहे, त्यानंतर तो लोटा ठेवायचा आहे, लोट्यामध्ये आपल्याला शुद्ध जल टाकायचं आहे, एक रुपया सुपारी टाकायची आहे, त्यानंतर नागवेलीची पानं किंवा आंब्याची पानं टाकायची आहे, त्यानंतर जो नारळ आहे तो नारळ ठेवायचा आहे, नारळाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते असं म्हणायचं आहे आणि कलशाची स्थापना करायची आहे. घरात जर कलशाची स्थापना केली तर साक्षात माता लक्ष्मी आपल्या घरात राहते. आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता राहत नाही, धनधान्याला बरकत येते, अन्नाला चव येते. जे अन्न आहे त्या अन्नाची नासाडी होत नाही. आपण सतत विचार करतो की मी पाच किलो सहा किलो गहू आणले लगेच संपले, हे का संपले? तुमच्या घरात तुम्ही माता लक्ष्मी म्हणजे अखंड कलश जर स्थापन केला तर तुमची ही सुद्धा समस्या लवकरात लवकर संपणार आहे. त्यानंतर पतीचं आणि पत्नीचं जमत नाही, मुलं आमचं ऐकत नाही, मुलं चिडचिड करतात, घरात खूप खूप सारी नकारात्मक ऊर्जा आहे, घरामध्ये अलक्ष्मीचा वास आहे, तुमची घरात चिडचिड भांडणं होतात, यामुळे घरातून लक्ष्मी निघून गेली आहे. तर त्यासाठी तुम्हाला अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. तो म्हणजे तुम्हाला संध्याकाळी साडेसहा वाजता करायचा आहे. तो उपाय कसा करायचा, तर तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये दोन भीमसेनी कापराचे तुकडे टाकायचे आहे, त्यानंतर दोन अखंड लवंग टाकायचे आहे, दोन अखंड वेलची टाकायची आहे आणि त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. शक्य असल्यास तुमच्याकडे जर पिवळी मोहरी असेल तुम्ही ती सुद्धा टाका.
कारण पिवळ्या मोहरीने घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते. घरात नकारात्मक ऊर्जा असेल, काही तांत्रिक मंत्रिक असेल किंवा करणी बाधा असेल ते सुद्धा निघून जाईल. मग तुम्ही या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या याच्यामध्ये मातीच्या पंतीमध्ये टाकायच्या आहे आणि मुख्य दरवाजावर तुम्हाला ते पेटवायचं आहे. पेटवण्याच्या आधी घरामध्ये मोठ्या आवाजामध्ये श्रीसूक्त लावायचं आहे. घरातली अलक्ष्मी बाहेर निघून जाईल आणि घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करेल. घरातली चिडचिड, कटकट, वादविवाद कायमची संपून जाईल. अशा प्रकारे आपल्याला अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने मी जे उपाय सांगितले ते करायचे आहे. हे उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये एक टक्का नाही तर हजार टक्केने माता लक्ष्मी अखंड वास करणार आहे. अतिशय साधे, अतिशय सोपे आणि अतिशय प्रभावी उपाय आहे. हे जर केले तर शंभर टक्के तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करेल. घरातील कटकट, भांडणं, वादविवाद, चिडचिड निघून जाईल. करिअरच्या समस्या, त्यासोबत पतीचं प्रमोशन, आर्थिक समस्या यातून तुमची सुटका होणार आहे आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येईल. आपण जर हे उपाय केले तर घरातील नकारात्मकता निघून जाईल आणि माता लक्ष्मी आपल्या घरात जर वास करेल तर घरात सुख, शांती, समृद्धी येईल आणि घरात जर सुख, शांती, समृद्धी आली तर शंभर टक्के आपल्याकडे पैसा राहणार आहे. अतिशय साधा, अतिशय प्रभावी उपाय आहे, निश्चित करावा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.